हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र पुणे आणि आदिवासी स्वप्नदूत फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं राजूर येथे अकोले तालुक्यातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिकमधील गुणवंतांचा सत्कार सोहळा पार पडलाय. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये दहावी आणि बारावी या परीक्षांमध्ये साठ टक्के किंवा त्याहून अधिक, त्याचबरोबर व्यावसायिक आणि पदवी अभ्यासक्रमामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडलाय. प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. ॲडव्होकेट एम एन देशमुख कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे, पद्मश्री राहीबाई पोपेरे, त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग नाशिकचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा यांची उपस्थिती होती. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमाचं नियोजन आदिवासी समाज कृती समितीचे कार्याध्यक्ष किसन भोजने, त्याचबरोबर आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र आदिवासी स्वप्नदूत फाउंडेशन मुंबईचे अध्यक्ष इंजिनियर नामदेव गंभीरे यांनी केलं.
स्वप्नदूत फाउंडेशन गेली चौदा वर्ष अकोले तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करते. सत्कारासोबतच मार्गदर्शनसुद्धा करते. आमचं असं ध्येय आहे की आपल्या अकोले तालुक्यामधून किमान पाचशे गुणवंत विद्यार्थ्यांमधून श पाचशे सरकारी अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, तत्सम स अधिकारी निर्माण व्हावेत. त्यासाठी आम्ही गेली चौदा वर्ष प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आमचा हाच मानस आहे की सर्व विद्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून आम्ही त्यांना मार्गदर्शन करू.
आज आम्ही एम एन देशमुख कॉलेज राजूरवरती स्वप्नदूत फाउंडेशन आणि आदिवासी समाज कृती समितीच्या विद्यमानं सत विशेष आदिवासी गुणवंत विद्यार्थी सत्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी मा Shripal Sabnis sir, Pawara sir, doctor Kiran Lahamte आमदार, त्याचप्रमाणे राहीबाई पोपेरे या मान्यवरांच्या हस्ते आम्ही गुणवंतांना विशेष पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा आदिवासी संस्कृतीची म्हणा असं एक पुस्तक, ट्रॉफी आणि रोख रक्कम देऊन या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला. आदिवासी समाज कृती समिती गेली सदोतीस वर्ष या क्षेत्रात असून आदिवासी जो ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे त्याचे पुढचं त्याला काही माहीत नसतं, ध्येय नसतं आणि ह्या कार्यक्रमाच्या रूपाने, या बक्षिसाच्या रूपाने ते प्रेरित व्हावेत आणि भविष्यामध्ये जाऊन त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं, त्यांचं नाव कमावं, त्यांचं आयुष्य सुखकर समृद्ध करावं आणि त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या आईवडिलांची आणि त्यांच्या गावाची पर्यायानं तालुक्यातही नाव कमवावं अशा अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मुलं आता या किमान या तळे, कोथळे, शिरपुंजे, केळी कोतुळ, कुहोणे आणि केळी रुमणवाडी अशा या आदिवासी डोंगर दऱ्यातून किमान ऐंशी मुलं या ठिकाणी आले. त्या सगळ्या मुलांचा आम्ही गौरव करून त्यांना सन्मानित करण्या करण्यात आलं. आमचा उद्देशच आहे का आदिवासी समाजाची मुलं या विकासाच्या शिक्षणाच्या प्रक्रियेत यावीत, त्यांना प्रोत्साहन द्यावं, म्हणजे या आदिवासी समाजातल्या मुलांची पर्यायाने समाजाची प्रगती होईल, हाच आमचा संस्थेचा हेतू आहे.
प्रास्ताविक इंजिनियर नामदेव गंभीरे आणि दीपक गंभीरे यांनी करून सूत्रसंचालन विकास गंभीरे आणि गंगाराम सांगाडे यांनी केलं. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.